आपल्या डोक्यात ना रोज हजारो आयडियाज येतात, नाही का? पण विचार करा, त्यातल्या किती खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात उतरतात? काही कल्पना तर जग बदलून टाकतात, पण बऱ्याचशा मात्र सुरू होण्याआधीच संपतात. असं का होतं? चला, आज याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया.
तर उत्तम कल्पना मरायला जातात तरी कुठे? या जागेला म्हणतात विचारांचं दफनस्थान. ही एक अशी जागा आहे जिथे फक्त एकाच गोष्टीचा ढिगारा साचलेला असतो. अरे यार, मी हे करायला हवं होतं. आणि गंमत म्हणजे ही जागा बाहेर कुठे नाहीये, आपल्या सगळ्यांच्या मनात कुठेतरी दडलेली आहे.
खरं तर मी हे करायला हवं होतं हे एकच वाक्य त्या दफनस्थानात पोचलेल्या प्रत्येक कल्पनेची कहाणी सांगून जातं. कारण बघा, जेव्हा एखादी कल्पना जन्माला येते ना, तेव्हा तिच्यासमोर दोनच रस्ते असतात. आणि हा जो पश्चाताप आहे ना, तो त्यातल्याच एका दुःखद रस्त्याची ओळख आहे.
म्हणजे कल्पना सुचण्याचा तो एक क्षण, तोच सगळ्यात महत्त्वाचा असतो, कारण तिथूनच तिचं नशीब ठरतं. मग आता बघूया हे दोन मार्ग नेमके आहेत तरी कोणते आणि ते आपल्याला घेऊन कुठे जातात. तर पहिला मार्ग आहे कल्पनेला फक्त एक आठवण बनू देण्याचा. हा कृती न करणाऱ्यांचा मार्ग आहे, जिथे कल्पना मनातल्या मनात एकदम परफेक्ट बनतात, पण त्यावर कधीच काम होत नाही. आणि दुसरा मार्ग आहे कल्पनेला आकार देण्याचा. हा आहे कृती करणाऱ्यांचा मार्ग, जिथे आयडिया सुचल्या सुचल्या तिला प्रत्यक्षात आणण्याची धडपड सुरू होते.
आता ह्या पहिल्या मार्गावर काय होतंय माहितीये? त्या कल्पनेचा मृत्यू होतो. पण कसा? खूप विचित्रपणे. जेव्हा आपण विचारच करत बसतो आणि अचानक एक दिवस तीच किंवा तशीच कल्पना दुसरा कोणीतरी सत्यात उतरवतो, तेव्हा आतून एक आवाज येतो, अरेच्चा, ही तर माझी आयडिया होती. झालं, त्याच क्षणी आपल्यासाठी त्या कल्पनेचा खेळ खल्लास.
याच्या अगदी उलट आहे कृती करणाऱ्यांचा मार्ग. हा आहे निर्मात्याचा मार्ग. इथे कल्पना यशस्वी झाली की अयशस्वी यापेक्षाही महत्त्वाचा काय असतं तर कृती करणं. भले कल्पना फसली तरी काहीतरी उभं करण्याचा प्रयत्न केल्याचा अनुभव आणि तो आदर तो कायमचा सोबत राहतो.
हे सगळं ऐकायला ठीक आहे, पण आपल्या रोजच्या आयुष्यात हे दोन मार्ग दिसतात कसे? चला, हे समजून घेण्यासाठी तीन एकदम साधी सोपी उदाहरणं बघूया.
सुरुवात करूया घरातल्या एका अगदी कॉमन प्रॉब्लेमने. समजा घरातला एखादा नळ टप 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 गळतोय. आता काय होईल?
इथे दोन प्रकारचे लोक समोर येतात. पहिला कृती करणारा. तो एकतर स्वतः पाणा घेऊन कामाला लागतो किंवा तासाभरात प्लंबरला बोलावून घेतो, विषय संपला. दुसरा कृती न करणारा. तो स्वतःलाच सांगतो, अम, वेळ मिळेल तेव्हा बघू. पण तो वेळ काही येत नाही आणि हळूहळू त्या टपटप आवाजाशी सवय होऊन जाते. एक छोटीशी समस्या कायमची होऊन बसते. हाच आहे कृती आणि दिरंगाईतला फरक.
ठीक आहे, आता दुसरं उदाहरण घेऊया. हे तर आपल्यापैकी बऱ्याच जणांच्या लिस्टमध्ये असतं, व्यायामाला सुरुवात करणं.
इथेही तोच फरक अगदी स्पष्ट दिसतो. कृती करणारा जास्त विचार करत नाही. तो फक्त उठतो आणि आज वीस मिनिटं चालायला जातो. सुरुवात महत्वाची. या उलट कृती न करणारा काय करतो? तो अख्खा आठवडा best diet plan, best shoes, best program हे सगळं रिसर्च करण्यात घालवतो. म्हणजे तो तयारी करण्याची तयारी करत असतो, पण खरी सुरुवात ती काही होतच नाही.
आणि आता बघूया तिसरं उदाहरण. कामाच्या ठिकाणी म्हणजे प्रोफेशनल लाईफमध्ये काय होतं?
ऑफिसमध्ये तर हा फरक खूप मोठा परिणाम घडवतो. जेव्हा एखादी समस्या येते तेव्हा कृती करणारा म्हणतो, ओके, मी हे तपासतो आणि दिवसाच्या शेवटी अपडेट देतो. तो जबाबदारी घेतो, तो उत्तराचा भाग बनतो. याउलट दुसरा व्यक्ती फक्त समस्या किती मोठी आहे किंवा आधीचे प्रयत्न कसे फसले हेच सांगत बसतो. तो म्हणतो, अजून विचार करायला हवा. तो नकळतपणे समस्येचाच एक भाग बनून राहतो.
या दोन वेगवेगळ्या वृत्तींमधून ना काही विशिष्ट प्रकारच्या व्यक्तिरेखा तयार होतात. आणि गंमत म्हणजे यातल्या काही आपल्याला आपल्या आजूबाजूला किंवा कधीकधी स्वतःमध्येही सापडतील. चला बघूया कोण आहेत हे लोक. चला, सगळ्यात आधी भेटूया कृती करणाऱ्यांच्या टीमला. यात पहिला आहे दी Executor. याचा फंडा सोपा आहे, बिघडलंय ना, मग दुरुस्त करा. मग येतो दी इनिशिएटर. हा धाडसी असतो. याचं म्हणणं असतं, कुणीतरी सुरुवात केलीच पाहिजे. आणि तिसरा आहे the problem Solver. हा तर प्रत्येक समस्येकडे एक संधी म्हणून बघतो. आणि आता दुसऱ्या बाजूला म्हणजे कृती न करणाऱ्यांच्या टीममध्ये कोण आहे? इथे आहे दी परपेच्युअल प्लॅनर. याला वाटतं प्लॅनिंग करणं म्हणजेच काम करणं. मग आहे दी क्रिटिक, जो स्वतः काही करणार नाही पण दुसऱ्यांच्या कामात चुका नक्की काढणार. आणि हो, दी वेटिंग परफेक्शनिस्ट. सगळं शंभर टक्के जुळून आल्याशिवाय हा कामाला सुरुवात करत नाही. आणि मग आहे दी एक्सक्यूज मेकर, जो कृती न करण्यासाठी कायम परिस्थितीला दोष देतो. तर मग या दोन्ही गटांमध्ये इतका फरक का आहे? यांच्या विचार करण्याच्या पद्धतीत असा कोणता मूलभूत फरक आहे जो त्यांना एकमेकांपासून पूर्णपणे वेगळं करतो? आणि हा आहे तो सगळ्यात मोठा फरक. कृती करणारा काय मानतो? तो मानतो, कृती केल्याने स्पष्टता येते. एकदा कामाला सुरुवात केली की पुढचा मार्ग आपोआप दिसेल. या उलट कृती न करणारा काय म्हणतो? तो म्हणतो, नाही, आधी मला सगळी स्पष्टता हवी, सगळी उत्तरं हवीत, मगच मी कृती करेन. आणि अडचण हीच आहे की शंभर टक्के उत्तरं ती कधीच आधी मिळत नाहीत. शेवटी हे एक वाक्य सगळं काही स्पष्ट करतं. जग त्यांना बक्षीस देते जे काहीतरी निर्माण करतात आणि सादर करतात, त्यांना नाही जे केवळ विचार आणि नियोजन करतात. विचार करणं महत्वाचं आहे, पण खरी किंमत कृतीलाच आहे. तर मग आता प्रश्न हा आहे की मनात आलेली पुढची कल्पना ती फक्त एक आठवण बनून राहील की तिला एक आकार दिला जाईल? तिचं भविष्य काय असेल हे आपल्या कृतीवर अवलंबून आहे.